नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नरेंद्र मोदींची आणि भाजपाची विजयी घोडदौड रोखण्यात सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन बनवलेल्या इंडी आघाडीला थोडंफार यश नक्कीच मिळालं आहे. भाजपाला स्वतःच्या बळावर बहुमताचा आकडा पार करता आलेला नाही. या भाजपच्या अल्पयशाला कारणीभूत असलेल्या अनेक गोष्टी आता स्पष्ट होत आहेत. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट मुस्लिम मतदारांनी आवर्जून केलेलं मोदी विरोधी मतदान हे आहे. त्या अर्थाने भारतातले मुस्लिम मतदार मोदींची घोडदौड रोखण्यात विजयी झाले का असा प्रश्न आता विचारला जातोय आणि त्याचंच उत्तर शोधणारा हा व्हिडिओ आहे. सामान्य मुस्लिम बांधव हरले, कट्टरपंथी मुल्ला मौलवी आणि मुस्लिम नेते जिंकले. मित्रांनो, मोदींच्या यशाचं स्वरूप मर्यादित करणारी तीन महत्त्वाची राज्य आहेत, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीच्या तुलनेत भाजपाला मोठा सेटबॅक या तीन राज्यातच मिळाला आहे. त्यामुळे त्यापैकी महाराष्ट्र व उत्तर प्रदेश या राज्यातली परिस्थिती आपण या व्हिडिओत पाहूयात. पश्चिम बंगालमधल्या परिस्थितीवर भाष्य करणारा वेगळा व्हिडिओ मी नक्कीच करणार आहे. महाराष्ट्रातल्या मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला पूर्ण सहकार्य करून अनेक मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात मविआचा ज्या पक्षाचा उमेदवार असेल त्याला एक गठ्ठा मतदान केलेलं आहे. मुंबईचा आढावा घेतला तर मुंबई उत्तर मध्य नॉर्थ सेंट्रल मतदारसंघात चांदिवली, कुर्ला, कलिना या विधानसभा मतदारसंघात मुस्लिम मतामुळे वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. दक्षिण मुंबईत मुस्लिम बहुल भायखळ्यात इंडी आघाडीचे अरविंद सावंत यांना सेहेचाळीस हजारांची, तर मुंबादेवीतून जिथले आमदार अमीन पटेल आहेत तिथून इंडी आघाडीला एक्केचाळीस हजारांची आघाडी मिळालेली आहे आणि ती निर्णायक ठरली आहे. दक्षिण मध्य मुंबईतून एन डी एचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना पराभव पत्करावा लागला आहे. तिथे मुस्लिम बहुल अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात जिथले आमदार नवाब मलिक आहेत त्यांनी इंडी आघाडीला एकोणतीस हजार आठशे त्र्याऐंशी मतांची, तर धारावी मतदारसंघातून इंडी आघाडीला सदतीस हजार एकशे सत्तावन्न मतांची आघाडी देण्यात आलेली आहे. मुंबई नॉर्थ ईस्ट मतदारसंघातही एन डी एचे विद्यमान खासदार मिहीर कोटेचा यांचा पराभव झालेला आहे. येथील मुस्लिम बहुल मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून जिथले आमदार अबू आझमी आहेत त्यांनी इंडी आघाडीच्या उमेदवाराला सत्याऐंशी हजार नऊशे एकाहत्तर मतांची आघाडी दिलेली आहे. एकंदरीत मविआ व ठाकरे सेनेचे मुंबईतून निवडून आलेले सर्व खासदार फक्त मुस्लिमांच्या एक गठ्ठा मतामुळेच निवडून आलेले आहेत.
महाराष्ट्रातल्या अन्य अनेक मतदारसंघातही अशीच परिस्थिती पाहायला मिळते. धुळे लोकसभा मतदारसंघात एन डी ए भाजपाचे उमेदवार सुभाष भामरे त्यातील अन्य पाचही विधानसभा मतदारसंघात आघाडीवर होते. मात्र मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातील मुस्लिमांच्या एक गठ्ठा मतदानामुळे तिथे इंडी आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार बच्छाव यांना एक लाख अठ्ठ्याण्णव हजार मतं तर भामरेंना फक्त पंचेचाळीसशे मतं मिळाली आणि बच्छाव निवडून आल्या. याच प्रकारचं एक गठ्ठा मुस्लिम मतदान सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे तसंच भिवंडी पूर्व मतदारसंघात बाळ्यामामा म्हात्रे या इंडी आघाडीच्या उमेदवारांना मिळालेलं आहे. एकंदरीत महाराष्ट्रात एन डी ए व भाजपाच्या जागा कमी होण्यात एक गठ्ठा मुस्लिम मतांचा मोठा वाटा आहे. मुस्लिम मुल्ला मौलवी आणि राजकीय नेते यांनी फक्त मोदी विरोध हाच मुख्य अजेंडा ठरवून त्यासाठी समोर जो इंडी आघाडीचा ज्या ज्या पक्षाचा उमेदवार असेल त्याला एक गठ्ठा मतदान घडवून आणलेलं आहे हे आता स्पष्ट झाले. हे एक गठ्ठा मतदान घडवून आणण्यासाठी सर्वसामान्य मुस्लिम नागरिकांच्या मनात C A A, N R C यासहित मोदींच्याबद्दल खोटी भीती निर्माण करण्यात या मुल्ला मौलवी आणि मुस्लिम नेत्यांना मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं दिसतंय. उत्तर प्रदेशमध्ये भाजपाने गेले अनेक वर्षे तिथल्या पसमंदा म्हणजे मुस्लिमातील मागासवर्गीय म्हणजेच अजलफ व अर्जल या वर्गात मोडणाऱ्या मुस्लिम समाजासाठी विशेष संपर्क मोहीम राबवलेली होती. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या वर्गात मोडणाऱ्या तीनशे पंच्याण्णव उमेदवारांना भाजपने उमेदवारी दिली होती आणि त्यापैकी सुमारे पंचेचाळीस उमेदवार निवडून पण आलेले होते. दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत पसमंदा मुस्लिमांची आठ टक्के मतं मिळवण्यात भाजपला यश आलं होतं. त्यानंतर या समाजाच्या विकासासाठी केंद्र व राज्य सरकारने मिळून असंख्य योजना राबवलेल्या होत्या. त्यात उज्ज्वला योजना, जनधन योजना, आवास योजना, मोफत धान्य, आयुष्यमान भारत, स्वच्छ भारत अशा सर्व योजनांचा भरपूर फायदा या समाजाला दिलेला होता. उत्तर प्रदेशातील एकूण मुस्लिम लोकसंख्येपैकी ऐंशी टक्के लोकसंख्या या वर्गाची असल्याने त्यांची मतं या कामामुळे मोठ्या प्रमाणावर मिळतील अशी आशा भाजपला होती. प्रत्यक्षात या समाजाची फक्त एक टक्का मते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपाला मिळाल्याची माहिती समोर येते.
पूर्व उत्तर प्रदेशातील गाजीपूर, मऊ, आझमगड इथे पसमांदा मुस्लिम मोठ्या प्रमाणावर आहेत. तिथली त्यांची सर्व मते इंडी आघाडीला पडलेली आहेत. घोसी लोकसभा मतदारसंघात पसमंदा मुस्लिम सर्वात जास्त आहेत. तिथे इंडी आघाडीचा समाजवादी पार्टीचा उमेदवार निवडून आलेला आहे. बूथ लेवलचं परीक्षण केल्यावर पश्चिमी उत्तर प्रदेशात काही ठिकाणी मुस्लिम समुदायाची दहा टक्के मतं भाजपला मिळालेली दिसतात. मात्र त्यात पसमंदा मुस्लिमांच्यापेक्षा अशरफी म्हणजे उच्चवर्णीय मुस्लिमांची मतं जास्त मिळालेली दिसतात. या निवडणुकीत समाजवादी पार्टीने पसमंदा मुस्लिमांसहित सर्व ओबीसी समुदायाला भरपूर उमेदवारी दिली. त्यांनी आपल्या उमेदवारांमध्ये यादवांना कमी प्रतिनिधित्व देऊन आपला पक्ष सर्वसमावेशक असल्याचं चित्र उभं करण्यात यश मिळवलेलं आहे. दोन हजार एकोणीस साली हीच चाल भाजपला यश देऊन गेली होती. मात्र यावेळी आम्ही ठरवू तो उमेदवार सहज निवडून येईल हा आत्मविश्वास खोटा ठरला. इंडी आघाडीकडून उत्तर प्रदेशातील मुस्लिम मतदारांवर यावेळी साम दाम दंड भेद या सर्व तऱ्हेचे प्रयोग करण्यात आले. काँग्रेस नेते सलमान खुर्शीद यांची पुतणी मारिया आलम हिनं खुलेआम मुस्लिमांना व्होट जिहाद करण्याचं आवाहन केलं आणि त्याची भरपूर चर्चा घडवून आणण्यात आली. याचबरोबर काँग्रेस पक्षाकडून विशेष करून गरीब वर्गातील मुस्लिम महिलांना काँग्रेसचे गॅरंटी कार्ड घरोघर वाटण्यात आलं होतं. यात गरीब वर्गातील महिलांना दर महिना आठ हजार पाचशे रुपये व एकूण वार्षिक एक लाख रुपये देण्याचं लेखी वचन देण्यात आलेलं होतं. सर्व मुस्लिम महिलांच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन आणि या योजनेचे आर्थिक गणित न मांडता दिलेलं हे आमिष या निवडणुकीतला सर्वात मोठा फ्रॉड होता. पण त्याचा फायदा मात्र देशभरातील इंडी गठबंधनच्या उमेदवारांना झालेला आहे हे स्पष्ट झालं. मुस्लिम महिलांना खटाखट पैसे देण्याच्या आश्वासनाने किती भुरळ पडली होती हे समजण्यासाठी हा ग्राउंड रिपोर्टचा व्हिडिओ जरूर पहा.
खटाखट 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 दबाइए और फटाफट फटाफट पैसा आएगा.
सर बोले जब सरकार बनेगी तब फॉर्म घर घर मिलेंगे.
पहले से तो बांट रहे थे, अब अभी आए तो नहीं बांट रहे हैं.
अब हर कोई वादा करके वादों से मुकरता है.
भैया, वो फॉर्म कहाँ लगा हुआ है?
यह मैनिफेस्टो ये लगा हुआ है हमारे न्याय.
फॉर्म लेने आई थी, नहीं मिला?
नहीं.
क्या फॉर्म था वो?
वही पैसे वाला था फॉर्म.
वही लेना था, लेने आए।
और जो खटाखट खटाखट पैसा आ रहा था, जो राहुल जी कह रहे थे कि दबाएंगे और खटाखट आएगा।
जी। हाँ,
अच्छा, तो क्या क्या इन लोगों ने कहा आपसे?
अभी तो बोल रहे हैं आधे तो बट चुके हैं, अभी तो बोल रहे हैं कि अब नहीं मिलेगा, अभी जब सरकार बनेगी जिसकी जब बन जब मिलेगा।
अच्छा, सवेरे से बांट रहे थे?
सवेरे से तो बांट रहे थे, अब अभी आए तो नहीं बांट रहे हैं।
हाँ। अच्छा, तो वो क्या लिखा है कार्ड में?
अब ये मुझे क्या पता, मैंने तो देखा नहीं अभी।
आपको क्या सूचना मिली कि आप यहाँ आई कांग्रेस दफ्तर पे?
मुझे ये ये सूचना मिली थी कि साढ़े आठ हजार रुपया मिलेगा हर महीना, बस इसीलिए आए थे।
हाँ, साढ़े आठ हजार रुपए हर महीने मिलेगा, कार्ड लीजिए, फॉर्म लीजिए, उसे भरिए, यही ना?
जी जी।
आप भी इसीलिए आई थी मैडम?
जी।
तो वो क्या था पैसा?
उसमें यही था, साढ़े आठ हजार रुपये महीना आएगा।
हाँ, साढ़े आठ हजार रुपए महीने, जो राहुल जी ने कहा था रैलियों में, सभा में कि खटाखट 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 दबाइए और फटाफट फटाफट पैसा आएगा।
जी।
हंसी आ रही है आपको? तो वो खटाखट आया नहीं?
फॉर्म ही नहीं मिला तो आएगा क्या?
हंसी आ रही है आपको तो मुझे भी आ रही है। हाँ, आप बताइए। तो वो
नहीं तो ये कैसा रूल है, आधी पब्लिक को बांट दिया, आधे को बोला जा रहा अभी नहीं मिलेगा।
अच्छा, आधे लोगों को खटाखट दे दिया।
फॉर्म तो मिल गया ना।
हाँ, फॉर्म मिल गया, तो पैसे का क्या हुआ?
जी। अब पैसे का जिसने भरा होगा उसे पता है ना, हमें तो फॉर्म नहीं मिला।
तो ये कांग्रेस वाले क्या कह रहे हैं?
हमें तो फॉर्म नहीं मिला।
नहीं मिले, फॉर्म नहीं दे रहे हैं? मैडम, फॉर्म नहीं दे रहे हैं अब अब
नहीं, अभी फॉर्म नहीं मिल रहा है।
अभी नहीं मिल रहा है फॉर्म।
अच्छा, क्या बोले?
वो अभी तो वो कह रहे हैं अभी है ही नहीं फॉर्म, जब मिलेगा तो आप लोग को मिल जाएगा।
तो वो क्या फॉर्म है?
वो फॉर्म वो जो औरतों के लिए भरा जा रहा है उनको पैसे मिलेंगे।
वो राहुल जी वाला खटाखट वाला?
जी हाँ।
अच्छा, <laughs> आपको भी हंसी आ रही है, ये सारे लोग हंस रहे हैं। तो वो सरकार बन जाएगी तब ना?
जी हाँ, जब बनेगी जब ही तो मिलेगा।
तो वो कितने हजार रुपए?
साढ़े आठ हजार रुपये।
साढ़े आठ हजार रुपए भरिए और लीजिए खटाखट।
जी। जी।
<laughs>
मित्रांनो, काही विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार मोदींनी प्रचारादरम्यान फार टोकाची मुस्लिम विरोधी वक्तव्य केली आणि त्यामुळे मुस्लिम मतदार चिडले आणि त्यांनी भाजपाविरोधी मतदान केले. हा एक फसवा आरोप आहे मित्रांनो, कारण सत्य याच्याबरोबर उलट आहे. या निवडणुकीत मुस्लिम समुदायानं देशभर एक वेगळी स्ट्रॅटेजी विचारपूर्वक अवलंबलेली होती. भारतातल्या यापूर्वीच्या अनेक निवडणुकांमधला प्रघात मोडून यावेळी मुस्लिम कट्टरपंथी संघटन, मुल्ला मौलवी, उलेमा अशा कोणीही अमुक एक पक्षाला मत द्या असा जाहीर फतवा काढला नाही. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड व दारुल उलूम देवबंद सारख्या मुस्लिम संस्था पण बऱ्यापैकी चूप होत्या. त्याचं कारण एकतर त्यांना मोदींना मत द्या असं आवाहन करायचं नव्हतं आणि त्यांनी मोदी विरोधी इंडी आघाडीला मत द्या असं जाहीर आवाहन केलं असतं तर श्रीराम मंदिराच्या उद्घाटनामुळे उत्साहित झालेल्या हिंदू समाजाने त्यावर चिडून प्रतिक्रिया देत भाजपला जोरदार मतदान केलं असतं. पुराव्यादाखल मी दाखवत असलेला स्क्रीनशॉट अवश्य पहा. मात्र याच वेळी मशिदी आणि मदरशांच्या नेटवर्कमधून मोदी विरोधी वातावरण करून मोदींना हरवणं कसं आवश्यक आहे हे प्रत्येक मुस्लिम मतदाराच्या मनात बिंबवून त्याचं मतदान करून घेण्याचा कार्यक्रम जोरात सुरू होता. पहिल्या तीन टप्प्यातलं हे वास्तव समोर आल्यावर मोदींनी हिंदू समाजाला जागृत करायला राहुल गांधींच्या भाषणातला एक्सरेचा मुद्दा आणि काँग्रेसच्या घोषणापत्रातले काही मुद्दे घेऊन राजस्थानमधल्या बन्सवारा येथील एकवीस एप्रिलच्या सभेत काँग्रेसची अर्बन नक्सली विचारधारा तुम्हा हिंदूंची संपत्ती घेऊन घुसखोर आणि जास्त मुले असलेल्यांना वाटणार आहेत असं विधान केलं. हिंदू मतदारांना जागृत करण्यासाठी मोदींनी ही सर्व विधानं केलेली होती आणि त्याचा अपेक्षित परिणाम पुढील टप्प्यात झालेल्या भाजपच्या विजयातून स्पष्ट दिसतोय. मित्रांनो, या सर्व माहितीतून निघणारा निष्कर्ष स्पष्ट आहे. मुस्लिमांनी मोदींना हरवण्यासाठी एकत्रित येऊन एक गठ्ठा मधु मतदान घडवून आणलेलं आहे. हिंदूंनी भाजपाला दोन हजार एकोणीस साली जेवढी मतं दिली होती तेवढीच मतं दोन हजार चोवीसमध्ये दिलेली आहेत. सर्व विरोधी पक्ष एकत्र आल्याने झालेल्या मतदानाच्या एकत्रीकरणामुळे मुस्लिमांची ही एक गठ्ठा मतं ही इंडी आघाडीला लाभदायक ठरलेली आहेत आणि त्याच मतांनी भाजपला सेटबॅक दिलेला आहे. मोदी मुस्लिमांना देशाबाहेर हाकलून लावतील अशी सी ए एन आर सीवरून मोदींबद्दलची खोटी भीती सर्वसामान्य गरीब मुस्लिमांच्या मनात निर्माण करण्यात मुल्ला मौलवी आणि कट्टरपंथी मुस्लिम नेते यशस्वी झालेले आहेत, हा यातला स्पष्ट निष्कर्ष आहे. या पुढील काळात हा गंभीर प्रश्न कसा सोडवायचा आहे त्याची योजना भाजप आणि एन डी एतील सहकारी पक्षांना तातडीने करावी लागेल. मित्रांनो, या व्हिडिओत इथेच थांबतोय. तुम्हा सर्वांना विनंती आहे, या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त हिंदूंना पाठवा. जय हिंद, जय सियाराम.